नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रमैत्रिणींनो, 6 एप्रिल 2024 या दिवशी शनि प्रदोष आहे. ज्या लोकांना शनीची साडेसाती, शनिपीडा, शनि पनोती किंवा शनीची ढैय्या आहे अशा लोकांनी हा व्हिडिओ नक्की पाहून दिलेले उपाय नक्की करावेत, ज्यामुळे शनिपीडेपासून त्रास होणार नाही आणि शनिदेवाची कृपाही लाभेल आणि शुभफलितेही प्राप्त होतील. शनि प्रदोषच्या दिवशी जर आपण काही उपाय केले आणि जे कर्मकारक शनिग्रहाशी संबंधित असतील तर नक्कीच याचे शुभफलित आपल्याला अत्यंत प्रभावीतेने मिळतील. लवकरात लवकर आपल्याला शनिपीडेतून मुक्ती मिळेल आणि त्याचे शुभफलितही प्राप्त होईल. तेव्हा हा दिवस सोडू नका, या दिवशी नक्की उपाय करा. मित्रांनो, या काळात आपण शनि अष्टक म्हणावे. माझ्या व्हिडिओची लिंक मी यात देत आहे, आपण नक्की ते म्हणा. मित्रांनो, या काळात शनिदेवांचे दान करा. शनिवारी शनिदेवाचे दर्शन घ्या, त्यांना तिळतेल अर्पण करा. मित्रांनो, या काळात आपण शनि महात्म्य म्हणावे. या काळात आईवडिलांशी चांगले वागावे. मित्रांनो, या काळात काळी छत्री, काळे कंबल आपण लंगड्या भिकाऱ्यांना किंवा अपंग व्यक्तीला दान करावे. मित्रांनो, शनिदेव हे मोठे भाऊ व मारुतीराया धाकटे भाऊ असे आहे. दोघांच्या पूजा एकमेकांना पावतात. दोघांचे वार शनिवार म्हणजे दोघांची उपासना जास्त फलदायी ठरते. मित्रांनो, श्री हनुमानजींना दर शनिवारी तेल, रुईच्या पानांचा हार घालावा व 11 शनिवारी कणकीचे दिवे चढते व 11 शनिवारी कणकीचे दिवे उतरते लावावेत. मित्रांनो, समर्थ रामदास स्वामी स्थापित 11 मारुतींचे दर्शन घ्यावे. भीमरूपी मारुती स्तोत्र, hanuman chalisa, पंचमुखी हनुमान कवच वाचावे. अशा प्रकारे शनि मारुती उपासना केल्याने यश, वैभव, ऐश्वर्य, भरभराट, कीर्ती निश्चित मिळून सर्व बाधा, सर्व पीडा दूर होतात. या बाबतीत कोणतीही शंका घेण्याचे कारणच नाही. आपण नक्की हे उपाय करून पाहावेत आणि आम्हाला आपले अभिप्राय नक्की कळवा.
मित्रमैत्रिणींनो, आपल्याला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून वेळेत आपल्याला आमचे व्हिडिओ पाहता येतील आणि वेळेत सांगितलेले उपाय करता येतील. धन्यवाद.